You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online, a whole new generation. I'ma make mine, so you better go take it. Always they need a new replacement. Decentralized, can't contain it. We're changing lives, yeah, upgrading. Call it suicide of the younger generation. You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online, a whole new generation. I'ma make mine, so you better go take it. Always they need a new replacement. Decentralized, can't contain it.
कपडे सुकत टाकले होते, सर्व कपडे परत भिजले. पाऊस पडतोय कन्याकुमारीमध्ये. अरे बापरे, पूर्ण मेहनत डबल आता. तर मित्रांनो, येऊन पोचलोय मी कन्याकुमारीला, भारताचा शेवटचा टोक आणि असं पण बोलू शकतो की भारताचा सुरुवातीचा टोक. एक सिम्पल आहे, बरं वाटतं इथं. म्हणजे माझ्यासमोर समुद्र आहे, समुद्राची तीन शेड दिसतात मला. आवाज येतोय की नाही माहीत नाही, तरी पण बोलतो जाऊन दे. सध्या मी कन्याकुमारीच्या लँड सेंट शेवटच्या टोकावरती उभा होतो. तिथूनच एक जवळच म्हणजे अरेबियन सीच्या दिशेने राईट साईडला एक व्ह्यू पॉईंट आहे. बोललं तिथे जाऊन बघतो की ॲक्च्युअलमध्ये व्ह्यू कसा आहे. पण इथे समुद्राच्या लाटा अफाट आहेत, वेगळा एक्सपिरियन्स आहे इथे. हा व्ह्यू पॉईंट आहे, असा काही व्ह्यू पॉईंट आहे. एक टॉवर आहे बेसिकली 60-70 फीटचा, 50-60 फीटचा एक टॉवर आहे. हा एक इथे व्ह्यू पॉईंट आहे आणि इथेच वरती एक आहे ना लाईट हाऊस आहे. तर मला त्या लाईट हाऊसवरती जायचं आहे, जेणेकरून मला तिथून, कारण की तो उंचावरती आहे आणि तिथून कन्याकुमारी बऱ्यापैकी खूप चांगल्या प्रकारे दिसते. हवा आणि हवेमध्ये नमी आहे, खूप गार आहे हवा. म्हणजे बेसिकली समुद्राच्या आसपास गरम हवा लागते, कोमट हवा लागते, खूप गार हवा आहे, खूप गार.
जवळजवळ वरती आलोय मी. हवा इतकी होती, मला वाटलं कॅप वगैरे उडून जाईल. आवाज येतोय नाही येतोय माहित नाही. कन्याकुमारी आणि कन्याकुमारीचा शेवटचा टोक. ज्या लाईट हाऊसबद्दल मी बोलत होतो तो लाईट हाऊस आहे, मला तिथे जायचं आहे. सध्या तरी म्हणजे तमिळनाडूची समुद्रसपाटीपासूनची उंची ॲव्हरेज 180 मीटर एवढी आहे. सध्या मी लाईट हाऊसमध्ये आलो आहे, लिफ्टमध्ये लाईट हाऊसच्या. 10 मिनिटं वॉकिंग डिस्टन्स होता, पण उन्हामध्ये थोडं जरा बारीक पडलं. माझ्या पाठीमागे तिन्ही समुद्र दिसत आहेत आणि लाईट हाऊसमध्ये पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे लाईट हाऊसमध्ये येण्याचा. लाईट हाऊस सध्या लाईट हाऊसमध्ये आलो आणि लाईट हाऊसमध्ये एंट्री त्यांनी 10 रुपये घेतली, अडल्टचे 10 आहेत. आणि इथून कन्याकुमारी बघण्याचा एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे आणि खूप मस्त आहे. एका बाजूला अरबी समुद्र, ज्याचा टोटल एरिया अरबी समुद्र ज्याचा एरिया आहे समथिंग काहीतरी 38,62,000 आणि लेफ्ट साईडला बंगालचा उपसागर, बे ऑफ बंगाल आहे, त्याचा काहीतरी एरिया आहे 21,72,000 स्क्वेअर किलोमीटर समथिंग काहीतरी. आणि समोर माझ्या आहे Indian Ocean, म्हणजे आपला हिंद महासागर, ज्याचा एरिया आहे 7,05,60,000 स्क्वेअर मीटर. म्हणजे एक उपसागर, एक सागर आणि एक महासागर, तिन्ही लाईनमध्ये आहेत. आणि लाईनमध्ये असे बघण्याची म्हणजे मजाच वेगळी आहे. त्यांचे डिफरंट कलर शेड्स दिसत आहेत, सहजपणे दिसत आहेत. उपसागर, सागर आणि महासागर एकत्र बघतोय. म्हणजे नदीचा संगम बघितला होता आणि हा समुद्रांचा संगम आहे आणि मी हा बघतोय. एक dream होता इंडिया टूरचा आणि त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये वाचलं होतं कन्याकुमारीबद्दल, म्हणजे साऊथचा आपला भारताचा शेवटचा पार्ट. पण जर तुम्ही इथून जवळ श्रीलंकेकडे बघितलं तर तो शक्यतो 150 ते 200 किलोमीटरच्या आसपासच आहे श्रीलंका इथून, म्हणजे इझिली ॲक्सेस करू शकतो श्रीलंकेमध्ये. 4 ते 5 तासाचा प्रवास असेल आणि जवळ आहे श्रीलंका. पण माझे बघायला गेलं तर लाईट हाऊसचा यूज का होतो, तर लाईट हाऊसचा यूज होतो ते समुद्रामध्ये जे नाविक असतात त्यांना गाईड करण्यासाठी. आणि युजली लाईट हाऊस आहे ना लाईट फ्रिक्वेन्सीवरती काम करतं, म्हणजे एक फ्रिक्वेन्सी असते, त्या फ्रिक्वेन्सी समुद्रात चालणाऱ्या जहाज आणि लाईट हाऊस म्हणजे जे वरतीपासून बऱ्याच उंचीवरती असतं, तर ते दोघं एकमेकांबरोबर फ्रिक्वेन्सीवरती, लाईट फ्रिक्वेन्सीवरती कॉर्डिनेट करतात आणि डायरेक्शन करतात. लाईट हाऊस एकंदरीत समुद्रामध्ये जे काही नाविक असतात त्यांना गाईड करण्याचं काम करतात. आणि शक्यतो दिसेल जो वरती असा पंखा फिरताना दिसतोय, त्याच्या थ्रू तुम्हाला ते म्हणजे ते ॲक्सेस करतात.
Going down. Door closing. Door opening. Going up. Door closing.
Kanyakumari सोडण्याचा वेळ झाला, 4-5 तास होतो कन्याकुमारीला. स्टे नाही केला, स्टे मी नगरकोईलला केला होता. नगरकोईलला स्टे करण्याचा एकच रिझन होतं, कारण की जी ट्रेन मी कोचीवरून पकडली होती ती कोची ते नगरकोईल एवढी होती आणि रात्री उतरलो होतो मी, नाही सकाळी उतरलो होतो आणि मला प्रवास जास्त करायचा नव्हता. कन्याकुमारीवरून पुढचा प्रवास करायचा तर कन्याकुमारीला येईन सकाळी, थोडं कन्याकुमारी बघून एक्सप्लोअर करेन आणि एक्सप्लोअर केल्यानंतर मी तिथूनच निघेन आणि तसंच करतोय सध्या तरी. तर आता मी कन्याकुमारीवरून डायरेक्ट आसामला चाललो आहे. देशातली सर्वात लांब पल्ल्याची गाडी विवेक एक्सप्रेस. तर आज संध्याकाळी 5:30ची ट्रेन आहे, जी मला 3 दिवसांनी म्हणजे टोटल तिथं प्रवास आहे 72 तास, आसाममध्ये दिब्रुगडमध्ये पोहोचेल. आंध्राच्या नंतर ओडिसा, छत्तीसगड तर मी स्किप करतो आहे, म्हणजे मोठ्या पल्ल्याच्या गाडीने मला प्रवास करायचा आहे, तर म्हणून त्याच एका गोष्टीमुळे मी स्किप करतो. पण आता याच्यानंतर जो येणारा ब्लॉग असेल तो फक्त ट्रेनवरती असेल. 3 दिवस जो काही प्रवास करेन तो शेअर करेन तुमच्याबरोबर आणि बघू लाईफ अजून काय काय दाखवते.